मध्ये एक अडचण आहे, जी एच टी एल म्हणतो आपण, हायटाईड लाईनची असते, त्याला रेशिओ असतो. आपण आता सध्या वन बाय अडीच हजारावर आहोत. अधिकाऱ्यांचं म्हणणं होतं की जर आपण वन बाय चार हजार केलं तर आपल्या परिसरामध्ये ज्या काय सी आर झेडमुळे अडचणी येतात, परवानग्या परवानग्यांच्या अडचणी येतात किंवा इतर अडचणी येतात, ते येणार नाहीत. त्याच्यासाठी पाच लाख वगैरे वगैरे काहीतरी तरतूदची गरज होती. मी त्यांना सूचना दिलेल्या आहे, तुम्ही थांबू नका, मी माझ्याकडून ते पाच लाख रुपये देतो, जेणेकरून तुम्हाला इथून पुढे C R Z one by four thousand झालं तर आपल्याला मोठी सुटका त्याच्यातून मिळेल. ही कमिटी मंत्रालय लेवलवरची कमिटी आहे, मग परत परत आपल्याला त्या कमिटीच्या समोर जायची गरज नाही. जागेवर परवानग्या आपल्याला इथे मिळतील, मोठी सुटका आपल्याला त्याच्यातून होईल, कारण का आपला एरिया वाढणार, एरिया वाढल्यामुळे आपल्याला त्या परवानग्या सोप्या होतील. आणि म्हणून मी ते पैसे माझ्याकडून मी बोललो, तुम्ही आता प्रशासनासाठी थांबू नका, नगरपालिकेकडे नसतील, इतर कोणाकडे नसतील तर मी द्यायचे तयार झालो आहे आणि मी त्याला ते मान्यही केलेलं आहे, आपल्यासमोरच ते मान्य केलेलं आहे, अशी ती परवानगी होती.